वाल्मिक आईनं आंदोलन तात्पुरतं मागे घेतलं उद्या सकाळी दहा वाजता पुन्हा आंदोलन करणार सकाळी बैठकीत आंदोलनाची दिशा ठरणार वाल्मिक कराडची तब्येत बिघडली आजचा मुक्काम जिल्हा कारागृहात बुधवारी कराडला करणार कोर्टात हजर परळीमध्ये कराड समर्थक आक्रमक पुन्हा एका तरुणाचा आत्मदहनाचा प्रयत्न वाल्मिक कराडवरील गुन्हे मागे घेण्याची मागणी वाल्मिक कराडवर मकोका केस कोर्टाकडून चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी आमदार सुरेश धस यांचा आका गोंड जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत खरं बोलले सुरेश धस पंतप्रधान नरेंद्र मोदी बुधवारी मुंबई दौऱ्यावर खारघरमधील इस्कॉन मंदिराचं करणार लोकार्पण नायलॉन मांज्यावर बंदी असताना ही विक्री पतंगबाजीत नायलॉन मांज्याचे बळी आणि महाकुंभात भक्तिमय वातावरणात शाही स्नान पावणे दोन कोटी भाविकांचं पवित्र स्नान कुंभमेळा जगातील सर्वात मोठा धार्मिक सोहळा